चोरी, मुक्काम पोस्ट नेवासा, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर.
बर, वापर तुम्ही आता कसल्यासाठी मार्गदर्शन कुठल्या?
माझा टोमॅटोचा प्लॉट आहे.
बर
मी साधारण 22 सप्टेंबरला प्लॉट लावलेला होता.
बर
22 सप्टेंबरपासून मी साहेबांची ट्रीटमेंट घेतोय. सध्या फळं लागली आहेत. माझा साधारणतः एकरी 2000 कॅरेट माल निघेल या पद्धतीने यांच्या शेड्यूलप्रमाणे चालण्यामुळं.
बर. पण काय साहेबांचं शेड्यूल घेतल्यानंतर फायदा काय जाणवला तुम्हाला?
त्यात फायदा म्हणजे या 22 सप्टेंबरला आमच्याकडे भरपूर पाऊस झाला.
बर
पावसात माझ्याबरोबरचे जे प्लॉट होते ते खलास झाले, म्हणजे संपून गेले ते प्लॉट, जे ते खराब झाले.
बर बर बर. हां
पण माझाच प्लॉट एकमेव प्लॉट असा राहिला का तो आत्तापर्यंत टिकलेला आहे.
हां.
म्हणजे आता माझ्या तोडणी चालू होईल.
बर बर.
एकरी साधारणतः मला अपेक्षित आहे 2000 कॅरेटचं उत्पन्न मला माझ्या एका त्या प्लॉटमधून निघेल.
असं ढोबळमनाने शेती करून परवडत नाही का मग? का असं मार्गदर्शन द्यावं लागतं?
नाही नाही नाही, मार्गदर्शनच पाहिजे शेतकऱ्याला, मार्गदर्शन. जसं आपल्याला एखादा आजार झाला तर आपल्याला डॉक्टर पाहिजे, तसं शेतकऱ्याला सुद्धा एखाद्या पिकाला आजार झाला तर त्याला कृषी सेवा केंद्रावाला तो मेडिकलवाला झाला, पण त्याला खरा डॉक्टर जो आहे तो त्यात त्याने PhD केलेली पाहिजे.
हां बरोबर. हां बरोबर. हां
असा माणूस आपल्याला जो सल्ला देईन तोच खरा हे, म्हणजे त्या पद्धतीने जर शेती केली तर शेती व्यवस्थित होती.
बर, फायद्याची होते.
हो.
मंडळी नमस्कार. एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ, संत वचन त्या ठिकाणी आहे. या संत वचनाप्रमाणे आजच्या विज्ञान युगामध्ये वागण्याचं काम, आजच्या विज्ञान युगामध्ये चालण्याचं काम चिकमहूदमधील एक तरुण युवा शेतकरी, एक तरुण युवा कन्सल्टंट, शेती कन्सल्टंट सध्या करतोय. त्या युवा शेतकऱ्याचं नाव मंडळी कालिदास भजबळकर. MTech शिक्षण झालंय. MTech शिक्षण झाल्यानंतर चांगल्या प्रकारची नोकरी लागली असती आणि मोठ्या कंपनीमध्ये एखाद्या चांगल्या हुद्द्यावर बजबळकर साहेब गेले असते. पण केवळ माझ्या काळ्या मातीमधील शेतकरी बांधव त्या ठिकाणी आर्थिकदृष्ट्या संपन्न व्हावा आणि काळ्या मातीमध्ये राबणारा शेतकरी हा चारचाकीमध्ये बंगल्यामध्ये राहावा या प्रांजळ भावनाने बजबळकर साहेब आलेल्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मार्गदर्शन करताय. बजबळकर साहेबांचं शेती कन्सल्टंटचं महाराष्ट्रामध्ये नव्हे तर महाराष्ट्राच्या आसपास जवळपास 3 राज्यामध्ये त्या ठिकाणी साहेब, 4 राज्यामध्ये त्या ठिकाणी काम चालू आहे आणि शेतकऱ्यांना त्या ठिकाणी योग्य करेक्ट मार्गदर्शन त्या ठिकाणी करताय.
4 राज्यामध्ये.
मार्गदर्शन मंडळी मार्गदर्शन करताना बरेच त्या ठिकाणी औषधं महागडी असतात, काही औषधं परवडत नाही, पण त्या सगळ्या गोष्टीला अपवाद त्या ठिकाणी बजबळकर साहेब आहे. आपल्या आजूबाजूला जे शेतकरी त्या ठिकाणी मोठ्या संख्येने उभे, काही शेतकरी नाशिकवरनं आले, काही कर्नाटकमधनं आले, काही त्या गोंदवल्यामधनं आले, अशा आसपासनं त्या ठिकाणी शेतकरी आले आणि भाजीपाला पिकामधल्या, तरकारी पिकामधल्या सगळ्या पिकांना मार्गदर्शन करण्याचं काम बजबळकर साहेब त्या ठिकाणी करताय. नेमकं हे मार्गदर्शन कसं त्यांना सुचलं आणि मार्गदर्शन करण्याची प्रांजळ भावना त्यांच्यामध्ये का आली आणि कसं नेमकं त्यांचं त्या ठिकाणी रोजचं शेड्यूल असतं, ही थोडक्यात माहिती हा आपल्या यूट्यूब चॅनलवरचा हा पहिला व्हिडिओ बजबळकर साहेबांचा आहे. इथून पुढे आपण अनेक व्हिडिओ साहेबांचे त्या ठिकाणी करू. साहेबांनी तसं आश्वासन पण आपल्याला दिलंय, कारण शेतकऱ्याचा मुलगा आहे. शेतकऱ्याची मुलं दुसऱ्या शेतकऱ्याला कधी फसवत नसतात मंडळी. काही जण अपवाद असतात, औषध मारल्यानंतर ते औषध लपवणे वगैरे अपवाद असतं, पण त्या सगळ्या पलीकडे एक पाऊल टाकून माझा शेतकरी राजा त्या ठिकाणी दिमाखाने त्या ठिकाणी जनमानसामध्ये वावरला पाहिजे, ही प्रांजळ भावना घेऊन साहेब त्या ठिकाणी काम करताय. त्यांच्या नावामध्ये कालिदास नावाचं एक मोठं महत्त्व त्या ठिकाणी आहे. नेमकं एक सगळं कसं आयडिया आहे, कशी कल्पना आहे, ही सगळी माहिती थोडक्यात साहेबांकडून आपण जाणून घेऊ. साहेब नमस्कार.
नमस्ते.
अगोदर तर आम्हाला अभिमान वाटला, एवढे सगळे शेतकरी तुम्ही कनेक्ट करताय. शेतकऱ्याला मार्गदर्शक भेटला तर शेतकरी काळ्या मातीमध्ये सोनं पिकवू शकतो.
100%.
आणि तुमच्याकडे आल्यानंतर आम्ही बघितलं कसं साहेब हा प्रवास कसा सुरू झाला?
प्रवास 2017ला म्हणजे माझं कॉलेज कंप्लीट झाल्यानंतर म्हणजे मी गावी आलो.
बर.
चांगल्या कंपनीचे म्हणजे ऑफर लेटर येत होते किंवा कंपनीकडून बोलवणं होत होतं.
हां.
पण वडिलांचा एक शब्द होता की तू ॲग्रिकल्चरमध्ये शिक्षण घेतलंय तर मी मी म्हणजे पिढ्यानपिढ्या आता आपले ह्याच्यामध्ये शेतीमध्ये चालेत, आमच्यासाठी तुझा काय उपयोग?
बर.
म्हणजे मी वडील म्हणून नाही, पण ही माझ्यासारखे किती तर आहेत की खितपतत पडलेत, म्हणजे ह्याच्यासाठी तुझा काय उपयोग होऊ शकतो?
बरोबर. हां. हां. बरोबर. हां.
तू नोकरी करायला जाशील, तुझी काय फॅमिली घेऊन जाणार, भविष्यात सगळं होणार, पण आमच्यासाठी काय उपयोग? मग तेच डोक्यात घेऊन विचार तिथून पुढे 2017 पासून हा मी प्रवास सुरू केला. म्हणजे अगदी सुरुवातीला सांगायचं म्हणजे कोण शेड्यूल मी असं पायी चालत जात होतो, 15-15 किलोमीटर प्रवास असाच, म्हणजे कोण शेड्यूल घेते का, म्हणजे जाऊन लिहून द्यायचो.
बर. हां.
म्हणजे आपण बाजारात कसं एखादा चिठ्ठी लिहून दिल्यावर ना कसे चिठ्ठी वगैरे देतात म्हणजे माहिती पत्रक, आणि शेतकरी असा घेऊन सहज फेकून देत, म्हणजे बाजारातली कशी फेकून देतात का विश्वास, तसं चिठ्ठी लिहून दिली का फेकून द्यायची.
बर. हां. विश्वास ठेवत नव्हते सुरुवातीला. हां. बर.
माझ्याकडे ना सायकल नव्हती ना गाडी नव्हतं, काहीच नव्हतं, मी चालत जायचो.
हां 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 हां.
मग मला त्या वेळेस 17-18ला वेळ लागला असं सगळीकडे घोषित झालं, म्हणजे एवढं शिक्षण झालं आणि वेळ लागले असा, हा शेतात फिरतोय असा 15 किलोमीटर.
बर. हां, MTech झालेला एक मुलगा असं शेतात फिरायला लागला तर.
म्हणजे काय व्हायचं, इथून मी इथं एखाद्या माणसाला दिसलो की तो जर समजा 20 किलोमीटर बाजारातून जाऊन आला तर मी अजून तिकडं पलीकडे चालत चाललेला असं दिसायचं त्यांना.
हां हां
मग ते असं विषय झाला की वेळ लागल्यासारखं झालंय.
हां हां हां.
म्हणजे घरच्यांना बऱ्याच जणांनी टॉर्चर केलं की ह्याला कुठेतरी लग्न फिग्न करून आपलं आताच मुलगी कोणी दिली तरी होईल असं, परत मुलगी देणार नाहीत वेळ.
हां. होईल होईल. हां, बरोबर. हां हां.
हळूहळू परत कोणच विश्वास ठेवना. पण या एका ठिकाणी म्हणजे सांगायला सचिन करांडे, निलेश करांडे असे दोन शेतकऱ्यांची नावं तरुण, त्यांच्याकडे कोणच साहेब जायला तयार नाही.
बर बर बर. हं.
मग त्या ठिकाणी त्यांनी मला कन्सल्टन्सीला बोलवलं.
हं.
अगदी सख्या भावाचा प्लॉट होता, मामांचा सख्या, म्हणजे काय सांगायला हरकत नाही, सख्खा भाऊ आता बालाजी आहेत, त्याचा प्लॉट, त्यांचा सुद्धा प्लॉट होता, घरात सुद्धा भावाने विश्वास नाही ठेवला.
हं, हं. हं, हं. बर.
त्यांनी सुरुवात करून दिली आणि ते प्लॉट बघायला हळूहळू सगळे शेतकरी यायला लागले. आणि तिथून पुढे असं होत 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 गेलं की आज महाराष्ट्रातली एक नंबरची कन्सल्टन्सी. म्हणजे आज आम्हाला शेतकऱ्यांचा काउंट एवढा झाला की नको आहे एवढं. म्हणजे आता 9,000च्या वर शेतकरी गेलेले आहेत.
किती शेतकरी जोडले गेले? बर, कुठल्या कुठल्या भागात काम चालू आहे आता?
आता महाराष्ट्र आहे, कर्नाटक आहे, गुजरात आहे, तेलंगणा आहे आणि काही पंजाबचा बी आता भाग जोडायला लागलेला
हां. बर, कुठले कुठले पिकं कन्सल्टिंग?
आहे. सगळे द्राक्षे सोडून सगळे, म्हणजे द्राक्षेत पण करतो, फक्त द्राक्षांना फक्त कंपनीवाल्यांना.
सगळे.
म्हणजे
सर, आता एवढी लोक जोडले गेली, म्हणजे कसं मॅनेजमेंट कसं चालतं? सकाळी कधी सुरुवात होते, संध्याकाळी कधी दिवस मावळतो, कसं?
आता शेड्यूल मला एक एक आता ह्यांचं मी एक सगळ्यांची तक्रार असेल कॉल घेत नाही, पण आता कॉल घ्यायला पण 2 मॅनेजर ठेवलेत, त्यांच्याकडून पण होत नाही, म्हणजे एवढं सगळं शक्य नाही.
बर बर बर.
आणि मी 12 वाजेपर्यंत रात्रीचं माझं काम चालू राहतं.
बर.
सकाळी पहाटेचे शेतकऱ्यांच्या इथं गाड्या लागलेल्या असतात, परत 6 वाजल्यापासून हे चालू राहतं. मग सुरुवात आता काय होतं, सकाळी उठल्यानंतर मी इथं आल्यानंतर शेड्यूल लिहून देतो, म्हणजे मी टायमिंग देतो 6 ते मी 10 वाजेपर्यंत आहे किंवा 7 ते, पण आज टायमिंग टाकलं होतं 10 ते 12, आता वाजलेत किती, म्हणजे अजून 2 तास अजून संपत नाहीत आणि तिघ जण असून सुद्धा संपत नाही.
कसं सुरुवात कशी होते त्याची समजा आता? हं, हं, हं. बरोबर. हां हां. बर. 2 तास संपत नाही.
मग तिथून पुढे आमचं प्लॉट व्हिजिट राहत, त्या पद्धतीने आपण करत करत जातो.
हं. बर. हं.
म्हणजे हे असं काम.
बस शेड्यूल देताना बऱ्याच वेळा शेड्यूल देतात तुम्ही व्हॉट्सअपवर, ते सगळं बघतात व्हिडिओ वगैरे, पण शेड्यूल देताना काय वेळ बऱ्याच वेळा औषधं खर्चिक लागतात, कधी कधी शेतकऱ्याचं गणित चुकतं, मग ते प्लॉटच्या पूर्ण प्लॉट नष्ट होतो, तसे बी अनुभव आले असतील की तुम्हाला?
हो हो हो, आहेत की अनुभव.
बर.
म्हणजे असं काय नाही. आता काय होतं, 100% ज्यावेळेस लिमिटेड होती त्यावेळेस मी सांगायचो की प्लॉट फेल गेलेला दाखवा आणि 10,000 रुपये जिंका.
हं. हां.
म्हणजे आज आता सुद्धा काय नाही हरकत, पण काय व्हायला लागलंय, काउंट जास्त वाढायला लागला आणि शेतकरी सगळीच परफेक्ट करतात असं नाही.
हं. हं.
आज आता मला नाशिकचा एखादा शेतकरी करतोय हे माहितीच नाही, म्हणजे शेड्यूल घेतात पण एखाद्या नाहीच मिळालं औषध, नाहीच काय झालं, वातावरणात अचानक बदल झाला किंवा काय झालं तर असं पण म्हणजे वायपट कुणाचंच गेलं नाही, पण असं 100% फेल कोणच आजपर्यंत गेलं नाही असं माझ्या तर अनुभवात.
बरोबर. हां. हां. हं. शेड्यूल किती स्टार्ट टू एंड असतं का त्याला?
स्टार्ट टू एंड नाही, पण प्रत्येक 15 दिवसात शेड्यूल देतो.
शेड्यूल असतं, मग पीक सगळं हार्वेस्टिंग होईपर्यंत.
होय, हार्वेस्टिंग होईपर्यंत, अगदी बेसोडोस पासून हार्वेस्टिंग होईपर्यंत.
बर. हां. बर. आता किती तुमच्या माध्यमातून जे शेतकरी जोडले गेले, कसे किती प्रगती झाली त्यांची, काय एका उदाहरण?
आता उदाहरण म्हणलं तर ह्या वर्षीचा 3 कोटीचा बी शेतकरी आहे, एक जणाला 3 कोटी झालेत, 2 कोटीचे शिमलामध्ये, शिमलामध्ये आहे, डाळिंबीमध्ये आहे, सगळंच म्हणजे तरकारी सगळंच आहे.
बर. बर. कुठल्या पिकात? शिमलामध्ये. हं. हं.
काय कुणाचं झेंडूमध्ये झालेत, कुणाचे टोमॅटोमध्ये झालेत.
हं. हं.
ते आता व्हिडिओ पण बघायचं आपल्याला की 20 किलो टोमॅटोचं 100 टन एकरी शिमलाचे बघायचे आहेत.
बर.
गुंट्याला 1 टन मिरची निघते, गुंट्याला 1 टन दोडका निघतोय, गुंट्याला 1 टन कारलं निघतंय.
बर.
कसं तंत्रज्ञान काय आहे, कसं रिॲक्शन केलेत, कॉम्बिनेशन केलं, म्हणजे हे जगापेक्षा वेगळं आहे.
बर. बर.
म्हणजे भारतीय मार्केटमधीलच प्रोडक्ट आहेत, त्याचं रिॲक्शन एकत्र केलेत, म्हणजे केमिकली रिॲक्शन एकत्र करून रिसर्च केलेला आहे.
हं. बर. बर.
तो ओन रिसर्च आहे, म्हणजे कोणाचं कॉपी नाही किंवा काय नाही.
बर. हं.
2017 पासून हा रिसर्च आहे.
हं.
पाठीमागं लॅब आहे, 17-18 लाखाची लॅब आहे, माझ्या स्वतःसाठी मी बनवले, स्वतःची नर्सरी आहे, लॅब बनवले रिसर्च करायला.
स्वतःची नर्सरी पण आहे तुमची? हां.
त्या पद्धतीने रिसर्च राहतो आणि त्या पद्धतीने आपण R&D करतोय, स्वतः रिसर्च करतोय, त्या पद्धतीने देतोय सगळं.
हं.
शेतकरी राजा हा गरीब असतो. गरीब शेतकरी तुमच्या माध्यमातून चांगले लाखो रुपये उत्पन्न मिळवायला गेला. काय भावना सध्या? सध्या कॉम्पिटिशनचा जमाना आहे, कोण कोणाला माहिती द्यायला तयार नाही सहजासहजी.
कोण कोण कुणाला माहिती द्यायला तयार नाही. एखादा माहिती माझ्यासारखा देत असला तरी माझी कृषी मंत्र्यापर्यंत तक्रार झाली, म्हणजे झालेली आहे, कृषी मंत्र्यापर्यंत तक्रार झालेली आहे.
बर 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 बर
त्याच्यातून मी बाहेर पडलोय. काही म्हणजे अपुऱ्या बुद्धीचे लोक असतात त्यांनी तक्रार दिली होती, म्हणजे ही पण एकच होतं की ध्येय की शेतकऱ्यांना ह्याच्यातून बाहेर पाडायचं.
बर बर
म्हणजे आपल्या वडिलांनी चाकरी केली 39 वर्ष, वडिलांनी आमच्या चाकरी केली, ही डोळ्यासमोर होतं.
हां हां हां
आपल्या वडिलांनी चाकरी ही केली, ही किती जणांच्या तर वाट्याला येते, ह्याच्यातून सगळ्यांचा मार्ग कसा काढता येईल त्या पद्धतीने पावलं टाकत टाकत गेल्यानंतर सगळ्यांनाच आजपर्यंत आता सगळे, आता मी जेवढं कमवत नाही तेवढं माझा एक एक शेतकरी कमवत, पण मला काहीच वाटायची गरज नाही, म्हणजे वाईट वाटायची किंवा काय नाही, पण त्यांचा आशीर्वाद प्रेम सगळं बघून म्हणजे अगदी देवाऱ्यावर सुद्धा
हां. प्रेम एवढं आहे की मगाशी आम्ही बघितलं तुमच्या वयापेक्षाही डबल टिबल वयाने असणारे शेतकरी फार तुमच्या पायावर म्हणजे आशीर्वाद घेत होते.
होय, पाया पडतेत.
हां
काही जणांच्या किती तर देव घरात माझे फोटो आहेत, म्हणजे पूजा केलेली आहे.
हां हां
काही जणांच्या मुली दिलेल्या आहेत, त्या मुलींच्या भांड्यावरती नाव आहेत.
बर.
म्हणजे काहीच वडिलांची परिस्थिती नव्हती, म्हणजे ती पैसे अचानक झाले प्लॉटमधून, मग माझी परिस्थिती मुलीला काहीच द्यायचं नव्हतं, तर मी भांड्यावरती मुलीला नावं टाकून देतो, असं पण झालेलं आहे.
ही सगळी किमया बजबळकर साहेबांमुळे.
<laughs> हो हो हो
तुम्ही सुरुवातीला जी चिठ्ठी घेऊन पळायचे, आता तुमच्याकडे चिठ्ठी घेण्यासाठी मार्गदर्शन करण्यासाठी गाड्या भरपूर येतात. सुरुवातीला नाव ठेवणारे लोक आज ही बघून काय काय म्हणतात?
आहेत की आता सुरुवातीला नावं ठेवणार, आज पण कुठं आहेत कमी नावं ठेवणार?
हां
आज मोदीला तर कमी सोडतात का? म्हणजे नावं ठेवणारे काय कुठं आहे आहेत आता ह्याच्यात जास्त नावं ठेवणारे कोण आहेत?
बरोबर आहे. हां हां
दुकानदार आहेत, कंपनीवाले आहेत, नर्सरीवाले नावं ठेवणारे.
हां हां हां
पण ती आता शेतकऱ्यांना माहिती पडले, अरे ही नावं ठेवतोय म्हणजे ह्याचा काहीतरी काय विषय आहे, उद्देश असणार आहे.
उद्देश असणार. हां हां
मग अशा इथं आम्ही त्याला ती बाजूला सरतोय. म्हणजे कधी कितीतरी असं ठिकाणी माझ्या समोरच असं मी येतो बाईन इथं नावं ठेवलेलं, पण मी कोणालाच उत्तरच देत नाही आजपर्यंत.
हां आपलं आपलं काम चालू ठेवा.
आपलं आपलं काम चालू.
शेती करताना मार्गदर्शक असावाच का? ढोबळमनाने बी बरेचसे शेतकरी शेती करतात, मार्गदर्शक असावाच का?
नाही, मार्गदर्शक असावंच असं कंपल्सरी नाही. मी ह्यांना सगळ्यांना शिकवायला सुरुवात आहे, म्हणजे मी काहीच झाकून ठेवत नाही, ह्यांना सगळं ओपन करून दाखवत, ह्यांना एक एक सक्षम करायला सांगतोय, म्हणजे कसं सक्षम व्हायला पाहिजे, काय ह्यांना शेड्यूल देतोय, त्या शेड्यूलवरती कसं सक्षम व्हायचं मी त्यांना दाखवून देतोय.
बर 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 हां हां बर
आता बऱ्याचपैकी ही सक्षम झालेले आहेत लोक, म्हणजे जुनी जी लोक आहेत ती सक्षम आहेत.
हां हां
आता माझं काम हे ह्यांनी हातात घेतलंय नाशिकमध्ये, तुमच्या खाली किती आहेत?
बर
100.
100 लोक.
100 लोक, ह्यांच्या खाली 100 जोडलेले आहेत.
बर बर बर.
म्हणजे मी ह्यांना मार्गदर्शन करतोय, ह्यांच्या खाली माझ्याकडे सगळा मॉप यावं किंवा मीच मोठा हो, ह्याच्यात अजिबात उद्देश नाही माझा.
तुम्ही कुठनं आलाय?
मी कवठे महांकाळ.
कवठे महांकाळ. कसली शेती तुमच्याकडं? राहू द्या. हां बरं, कधीपासून साहेबांचं मार्गदर्शन घेताय?
आमची डाळिंबी. आता जस्ट सुरुवात आहे.
बर, कसं युट्यूबवर ऐकलं कसं?
हो, युट्यूब.
बर, तुम्ही कुठनं आलाय?
पंढरपूर.
पंढरपूर. बर, तुम्ही?
आम्ही नाशिकवर.
नाशिकवरनं. बर, साहेबांचं कसा कॉन्टॅक्ट झाला?
साहेबांशी आमचे ते पाटील आहे, पाटलांनी आम्हाला कॉन्टॅक्ट केलं आणि मग आम्ही
हां बर, कुठलं पीक आता?
आता आम्ही शिमला लावले.
शिमला. बर, शिमल्याला मार्गदर्शन घेताय का?
हा, शिमला मार्गदर्शन.
अजून आता तरुण मुलं शेतीमध्ये यायला लागले, पण ते काय होते, तरुणाकडनं भरमसाठ खर्च होतो, उत्पन्न येत नाही, माहिती नसते, पुन्हा तो शेतीला नावं ठेवून कुठे नोकरीच्या मागे पळून जातो. तुम्ही एमटेक राहून नोकरी न करता याच्यात उतरला, सक्सेस झाला, अशांना काय सांगाल?
आता माझ्याकडे एक ऑफर लेटर आहे 36 लाखाचं, म्हणजे 3 लाख रुपये महिना मला मिळणार म्हणजे आहे.
हां, बर बर,
म्हणजे मी ती धुडकावले, म्हणजे जॉब करावा आणि जॉबमधून म्हणजे असं काही एक्स्ट्रा काही करता येत नाही.
हां,
तर म्हणजे तरुण वर्गांना किंवा शेती करणाऱ्यांना थोडीशी टेक्निकली करा, म्हणजे जग एवढ्या फास्ट धावत चाललंय.
बर, हं,
आता मी काही ह्या गोष्टीचे नाव घेऊ शकत नाही, आपण ती आपल्या दिमागात बसले की ह्या औषधामुळे हीच सगळ्या स्टँडर्ड आहेत आणि ह्याच्या पलीकडे जगच नाही.
हं, हं,
एवढ्या फास्ट जग चाललंय, स्टेरॉइड आहेत, हार्मोन्स आलेत, 5th जनरेशनचे PGR आलेत, जग एवढ्या फास्ट रोज बदलते, त्या पद्धतीने बदलला तर काहीच अडचण नाही.
हं, बरोबर, हां,
म्हणजे मी आता काही नावं घेऊ शकत नाही प्रोडक्टची किंवा काय नाही, पण जग इतक्या फास्ट चाललंय की आपण तिथपर्यंत विचार सुद्धा करू शकत नाही.
हां, बरोबर, हां, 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 हं,
मी आज रोज एवढा अपडेट राहायचा प्रयत्न करतोय, मी दिल्ली दौरा करतोय, मुंबई करतोय, पुणा करतोय, हैदराबाद करतोय, गुजरात करतोय, म्हणजे कॉन्फरन्ससाठी मी पैसे 2-2, 3-3 लाख रुपये घालून कॉन्फरन्सला बसतोय शास्त्रज्ञांच्या.
हं, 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 हं,
मी एवढ्या फास्ट मी अभ्यास केला का जग बदल, मी अभ्यास केला का जग बदल, म्हणजे मी अपडेट राहतोय, किती ऍडव्हान्स ठेवायचा प्रयत्न करण्यापेक्षा जग बदल.
हां,
आणि अजून आपली शेती ही अजून 10 वर्ष पाठीमागं त्या पद्धतीने चालू आहे. आता इस्रायल बघा कुठे, चायना बघा कुठे, तीच सगळी संकल्पना मी उतरवली.
हं, हं. नोकरीच्या मागे पळणार तरुणांना काय सांगाल तुम्ही?
नोकरीच्या मागे तरुणांना पण मी तर म्हणतोय शेती हा व्यवसाय करा, ह्याच्यासारखं उत्पन्नच नाही कुठेच नाही.
हं,
म्हणजे शेती हा व्यवसाय असं समजून जर केलं किंवा शेतीच्या रिलेटेड करा. मी आता किती जणाला येतोय, फार्म प्रोड्युसर कंपनी सुरू करा, दुकान सुरू करा, नर्सरी सुरू करा.
हं,
मी स्वतः सांगतो, आज माझी नर्सरी एवढी म्हणून मी असं कॉम्पिटिटर कोणाला समजत नाही.
बरोबर,
कन्सल्टन्सी करा, माझ्याकडे शिकायला 2-3 पोरं येतात.
बर,
म्हणजे मला काय सुद्धा काय लोक अशी सुद्धा म्हणले, साहेब तुम्ही तुमच्या ह्याच्यावर पायावर दगड का मारून घेता, तर ती भावनाच नाही आपली की बाबा आपली ती नीतिमत्ताच नाही.
पायावर दगड मारता, हां, बरोबर आहे. बर,
मी किती जणांना तर मार्गदर्शन करतोय, माग दुकानदारांचे 40-40 जणांचे बॅच घेतो, असं कंपनीवाल्यांना मार्गदर्शन करतो, पण ती भावना नाही की आपल्या किंवा आपल्यात सीमित ठेवायचं.
नोकरी केली असती, कुठेतरी AC मध्ये बसला असता, पण आज हे सगळे शेतकरी तुमच्या आजूबाजूला गराडा घालून तुमची व्हिजिट घेत आहे, तुम्हाला अपॉइंटमेंट तुमची घेत आहे, मग कसं मनाला काय फील होतंय?
<laughs> म्हणाल तर फील चांगलंच होते.
हां, तर समाधानी आहे का?
म्हणजे ही ना ना समाधान आहे, ना भूतो ना भविष्य.
हां,
म्हणजे एक प्रत्येकाचं विजन असतं किंवा आवड असते, छंद असते, त्याच्यात मी ह्याच्यातच आहे.
हां,
मी ज्यावेळेस सांगितलं ना, ही मॉब ज्यावेळेस कमी होईल किंवा ही माझ्यापासून दुरावतील, काही कारण असतं माझ्या चुकीन म्हणा किंवा काही कारण असतं, त्या दिवशी मी घरात सुद्धा सांगितलं, त्या दिवशी मला बीपीचा त्रास होईल.
हां, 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 हां,
म्हणजे एक माझा कुणाचा क्रिकेटचा छंद आहे, कुणाचा काय, तसंही माझी आवड आहे, छंद आहे.
हां, बरोबर,
ज्या दिवशी माझ्याकडून हिरावून जाईल त्या दिवशी म्हणजे मी सुद्धा अगदी काहीतरी रोगाने ग्रस्त होईन, बीपी होईल, काय तर होईल, किंवा मला टेन्शन काहीतरी इतर आजार जडतील, म्हणजे
हं, तसं काही होणार नाही, कारण तुमच्या पाठीमागं हजारो शेतकऱ्यांचा आशीर्वाद त्या ठिकाणी आहे. म्हणजे आपण पाहिलं बजबळकर साहेबांची छोटीशी मुलाखत घेतली. भविष्यात आपण अनेक मुलाखती आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्यांच्या या ठिकाणी घेऊ. MTech झालेला हा तरुण पोरगा आहे. आज जर ठरवलं असतं तर कुठेतरी AC मध्ये बसून त्या ठिकाणी लाखो रुपये कमवले असते, पण आज लाखो माणसं कमवण्याचे काम बजबळकर साहेब नावाचा हा तरुण या ठिकाणी करतोय. माणसं कमवणं मंडळी आजच्या विज्ञान युगामध्ये अवघड आहे. कलियुगामध्ये तुम्हाला पैसा मिळेल, गडगंज संपत्ती मिळेल, पण माणूस माणसाशी जोडत जाणे आणि माणसं कमवणं ती फार अवघड गोष्ट आहे. ही कोणालाही त्या ठिकाणी साध्य झाली नाही, पण ही गोष्ट चिकमहूद सारख्या छोट्याशा गावामध्ये कालिदास बजबळकर साहेबांनी या ठिकाणी साध्य करून दाखवली. 9 ते 10 हजार शेतकरी जोडले गेले. त्या 10,000 शेतकऱ्यांच्या मार्फत अनेक शेतकरी पुढे त्या ठिकाणी जोडली गेली. ही साखळी माणसं जोडणारी चैन मंडळी ही ठिकाणी दिवसेंदिवस वाढत जाते, कारण कुठल्याही मनामध्ये द्वेष न ठेवता, कुठल्याही मनामध्ये मत्सर न ठेवता, केवळ प्रांजळ भावना, माझा शेतकरी जगला पाहिजे आणि माझा शेतकरी जनमानसामध्ये आर्थिकदृष्ट्या स्थिर सावध झाला पाहिजे, या भावनेने बजबळकर साहेब त्या ठिकाणी शेतकऱ्यांना सल्ला देण्याचं काम करतायत. मंडळी, शेतकऱ्याने शेती केली आणि त्या शेतकऱ्याला एखादा मार्गदर्शक मिळाला तर शेतकरी काळ्या मातीमध्ये सोनं पिकवतो आणि सगळी जर आजूबाजूला उभी असलेली ही माणसं आहे, ही शेतकरी बांधव आहे, ही काळ्या मातीमध्ये आपल्या आपल्या परीने कष्ट करून बजबळकर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली सोनं पिकवण्याचं काम करताय. त्यामुळे सगळ्यांचे चेहरे जर आपण बघितले प्रफुल्लित झाले आणि सगळ्यांचे चेहरे टवटवीत त्या ठिकाणी चेहऱ्यावर सगळ्यांच्या हास्य फुलले, कारण काळ्या आईची सेवा ही करताय. सेवा करताना फक्त बजबळकर साहेब त्यांना योग्य सल्ला देत आहे. सल्ला देणाऱ्याची आजच्या काळामध्ये गरज आहे. आमच्या चॅनलच्या माध्यमातून नाशिक, कर्नाटक वगैरे काही भागातून आलेले शेतकरी आहेत, त्या शेतकऱ्यांच्या आम्ही मुलाखती घेतल्या आहे. त्या मुलाखती आपल्याला यामध्ये पाहायला मिळतील. तुम्ही
आम्ही चिकोडी हिरेकोडीच म्हणून आला आहे.
बर, तुमच्याकडे काय पीक आहे?
आमचं नाव आमचं वांगी आहे, हिरो वांगी आहे.
बर, हां,
आता आम्ही वर्ष झालं यायला साहेबांकडं.
बर बर
उतारा चांगला आहे आमचं. हां, ते माल बी निघत आहे त्यांचं, हे ट्रीटमेंट बी चांगलं आहे त्यांचं साहेबांचं.
बर, सगळं गायडन्स करतात तुम्हाला.
हां, गायडन्स सगळं करेक्ट, सगळं चांगलंच आहे आणि उतारा बी चांगला देतात त्यांनी.
बर, तर
म्हणजे आम्ही 4-5 महिनेच पीक घेतो शिमलाचं, तर त्याच्यामध्ये आम्हाला 55-60 टन उत्पन्न मिळतं.
बर, हां, आता
नाशिक.
नाशिकवरून बरोबर चालू आहे.
तुमच्याकडे कोणतं पीक आहे?
शिमला आहे, चालू आहे आता.
शिमला आहे का? बर, फायदा होतो का असं मार्गदर्शन घेतल्यावर फायदा होतो का?
हो हो, जास्त दिवस चालते ती आणि फायदा पण होतो.
बर बर, नाव काय?
आम्ही चिक्कोडीत ना, कर्नाटकनं आलाय.
हां,
चिक्कोडी तालुका, गाव हिरेकोडी, तौसिफ शमाल पटेल.
बर बर, हां, बर बर,
ते कॉम्बिनेशन आहे की नाही कुणाच्याकडेच नाही कॉम्बिनेशन. यांचं लागवडी, यांचं औषधी एवढेच तर एवढं निघत आहे, भरपूर निघत आहे.
बर बर
हां, आमच्यात गॅलवन कवा पण आम्ही केलो नाही.
बर,
गॅलवन वांगी आमचा आता भाऊचंच आहे.
हां
आम्ही कोणाला तर विचारलं तर नको म्हणून सांगितलं त्यांनी, गॅलवन नको, रिस्क आहे.
हां,
साहेबांना विचारलो गॅलवन करू काय ह्याच वर्षी, करा म्हटलं त्यांनी. करा म्हटलं तर आता 2000 रुपये आहे गॅलवनची, 45 टन माल निघला आहे.
बर बर, 2000 रुपयात.
हां, 2000 रुपये 30 गुंठे आहे, 45 टन निघला आहे.
बर,
माझं नाव मोहम्मद अली खानापुरे, हिरेकुडी गाव, कर्नाटकच.
बरं, कर्नाटकच का? बरं, तुमच्याकडे काय पीक आहे?
झेंडू लावलो होतो.
बरं.
2200 रुपये, 27 गुंठे रान होतं.
हां. बरं.
60 टन माल निघले.
बरं, फायदा झाला.
चांगलं झालं.
काय नाव काका तुमचं?
संजय काशीद, दहिवडी, दहिवडी, गोंधळ दहिवडी, सातारा जिल्ह्यात दहिवडी.
बरं, कुठनं आलाय तुम्ही? कुठलं पीक आहे तुमच्याकडे सध्या?
आमच्याकडे आत्ता टोमॅटो आहे.
बरं.
गेल्या वर्षी मिरची होती आणि शिमला मिरची होती.
बरं. बरं.
गेल्या वर्षी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली चांगले उत्पन्न घेतले. मिरची उत्पन्न एकरा जवळजवळ 19 लाख रुपये झाले एकरात.
किती झालं उत्पन्न? एकरात? म्हणजे शेतीविषयक असे नवनवीन व्हिडिओ, अशाच नवनवीन यशोगाथा आपल्याला रोज पाहिजे असेल आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.